कोपरखैराणे सेक्टर तेवीस परिसरातील साईबाबा मंदिर रोड येथे दोन युवकांवर भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव यांच्या मुलाकडून जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अल्पसंख्याक प्रदेश सचिव बॉबी शेख यांचा मुलगा यश शेख आणि त्यांचा एका साथीदाराविरुद्ध कोपरखैराणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रवीण दत्ता पवार आणि त्याचा मित्र अक्षय केशव भोसले हे कोपरखैराणे सेक्टर तेवीस येथील साईबाबा मंदिर रोडवर स्कूटी उभी करून फोनवर बोलत होते. त्याचवेळी भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव बॉबी शेख यांचा मुलगा यश शेख आणि त्याचे दोन ते तीन साथीदार तिथे आले. त्यांनी फिर्यादींकडे पाहता उचकवण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने त्याचे कारण विचारल्यावर वादावादी सुरू झाली. याच दरम्यान आरोपींनी संतापाच्या भरात लाकडी बॅट, बांबू आणि बियरच्या बाटलीने दोघांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल केले आहे. फिर्यादी प्रवीण पवार यांचा रुग्णालयात जबाब नोंदवून कोपरखैराणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेता तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. आरोपी कोणताही असो, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. कायदा आपले काम काटेकोरपणे करेल.